नमस्कार. अर्णवला समजलेलं असतं की या लावण्याने सगळा घोटाळा केलेला आहे. मुद्दामून तिला सात्विका कंपनीला टाळं मारायचं आहे आणि लावण्या बदलण्याची फक्त नाटकं करते, बाकी काही नाही. या लावण्याला तर धडा शिकवलाच पाहिजे असा सारखा अन अर्णव म्हणत असतो. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर, इन्व्हेस्टरची तर आपण समजूत काढली, त्यांच्याशी आपण बोललो आणि सगळ्या गोष्टीसुद्धा नीट केल्या, पण ह्या लावण्या मॅडमना मात्र आपण सोडायचं नाही. या लावण्या मॅडमना त्यांची लायकी आपण दाखवायचीच, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर, चिडचिड करून काही होणार नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा अर्णव सर, काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश करायचा आहे. तुम्हाला असं वाटतंय का की आपल्या कंपनीला टाळं मारलं गेलं पाहिजे? आणि जर का तसं वाटत नसेल तर या या लागलेल्या किडीला आपल्याला या ऑफिसमधून बाहेर फेकावंच लागेल. लावण्या मॅड मॅडम म्हणजे या ऑफिसला लागलेली कीड आहे, कीड. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी मला सगळं पटतंय, सगळं समजतंय आणि मला आता या गोष्टीच कळत नाहीयेत की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र मला समजून कळाली, ती म्हणजे काही झालं तरी आता मला या गोष्टींचा अजिबात विचार करायचा नाही. आता फक्त मला विचार करायचा आहे ते लावण्याला या ऑफिसमधून बाहेर कसं हाकलायचं. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर तुमच्या समोर पुरावे आहे. अर्णव बोलतो, तू जे काही बोलतेस ते मला सगळं पटतंय, सगळं कळतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती लावण्या सहजासहजी या ऑफिसमधून बाहेर जाणार नाही.
तेव्हा लगेच
ईश्वरी बोलते, पण आपल्याला तिला बाहेर काढावंच लागेल. तेव्हा अर्णव बोलतो, हो. आणि तेवढ्यात तिथे लावण्या आलेली असते. लावण्याला बघताच अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्णव बोलतो, लावण्या तू? तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर बरं झालं तू इन्व्हेस्टरशी बोललास म्हणून तर हे सगळं सावरलं गेलं, नाहीतर काय झालं असतं. त्यावेळेला अर्णव कसलाही विचार न करता लावण्याच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि लावण्याला बोलतो, लावण्या यापुढे माझ्याशी बोलताना नीट विचार करायचा, हे अशा पद्धतीने बोलायचं नाहीच. आणि खरं सांगायचं तर तू जे काही वागलेस ना मला ते सगळं समजलंय.
आणि मला या गोष्टीसुद्धा पटायला लागल्या. लावण्या, तू फक्त आणि फक्त मला उद्ध्वस्त करण्यासाठी इथे आलेस, कारण मी ईश्वरीशी लग्न केलं म्हणून. पण तू कितीही काही कर तरी सुद्धा मी तुला शांतपणे राहू देणार नाही. यावेळेला ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, अहो कोणाशी बोलताय तुम्ही? लावण्या मॅडमशी? खरं तर लावण्या मॅडमशी बोलायची काही एक इच्छा नाही. लावण्या मॅडम किती खालच्या थराला जाऊन वागतात हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि खरं सांगू का, लवकरात लवकर तुम्ही यांना ऑफिसमधून धक्के मारून काढा. तेव्हा लावण्या बोलते, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मला या ऑफिसमधून सहजासहजी बाहेर काढू शकाल? ए आर, तुला माहिती आहे तू मला या ऑफिसमधून बाहेर काढू शकत नाही. तेव्हा अर्णव बोलतो, काही झालं तरी तू मला या ऑफिसमध्ये नको आहेस आणि तुझं मला थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. प्लीज स्वतःचं थोबाड बंद ठेव आणि इथून चालती पड. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, बस झाला, येता जाता माझा अपमान केलेला मला सहन होणार नाही आणि मला या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा अर्णव लावण्याचा हात धरतो आणि लावण्याला फरफटत फरफटत बाहेर नेतो आणि जोरात ऑफिस बाहेर ढकलून देतो. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. लावण्याच्या चेहऱ्यावरचे तर रंगच उडालेले असतात, कारण स्टाफ समोर तिचा चांगलाच अपमान झालेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, ए आर तू हे योग्य करत नाही आहेस. ए आर तू असं का वागतोयस, जरा विचार कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पुरे, आत्ताच्या आता तू चालती पड आणि परत तुझं कधीच थोबाड दाखवू नकोस. तुझी हिंमतच कशी झाली ग इथे यायची, लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लावण्या बोलते, ए आर तू चुकीचं वागतोस, असं वागू नकोस ए आर, तुझं चुकतंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझं काही चुकत नाही, तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला, कंपनीची सगळी जबाबदारी तुझ्यावर टाकली आणि तू काय करत होतीस तर इन्व्हेस्टरला फितवण्याची कामं करत होतीस. तेव्हा लावण्या बोलते, हे बघ ए आर, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, असं काही नाही ए आर, तू असा विचार सुद्धा करू नकोस, प्लीज तू माझा विचार कर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम तुमच्यावरती विश्वास ठेवला हेच खरं तर चुकलं. अर्णव सरांनी प्रत्येक वेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टींपुढे पुढे केलं आणि तुम्ही काय केलं, त्यांचा विश्वासघात. अहो असं करून तुम्हाला काय मिळणार होतं, जरा तरी विचार करा. तेव्हा मोठ्यानी लावण्या बोलते, ईश्वरी तुला मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरीशी या भाषेत बोलायचं नाही हा. लावण्या, एक गोष्ट लक्षात ठेव, तू चुकतेस आणि तुला तुझी चुकीची जाणीवच होत नाहीये. तू माझी कंपनी बंद पाडण्याचा विचार करत होतीस, तुझी हिंमतच कशी झाली? बोल लावण्या बोल, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच लावण्या बोलते, बस झालं, येता जाता माझ्यावरती हे असे आरोप करायचे नाहीत आणि मी काही चुकीचं वागत नव्हते, मी जे काही वागत होते ते योग्यच वागत होते. खरं सांगायचं तर या ए आरनी माझा विश्वासघात नाही केला, ए आरनी माझ्याशी लग्न करायचं टाकून तुझ्याशी लग्न केलं आणि या गोष्टीचा मात्र तू विचारच नाही केलास. जरा तरी ईश्वरी विचार करायचास. अगं ए आरवरती तर मी प्रेम करत होते, प्रेम, पण तू मात्र ए आरला माझ्यापासून हिसकावलंस आणि ए आर सुद्धा तुझ्यामध्ये गुंतत चाललाय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो कारण माझं तुझ्यावरती प्रेमच नाहीये. अगं किती वेळा सांगू तुला, ही गोष्ट तुला कळत नाहीये का? का अशी वागतेस तू? प्लीज स्वतःचा विचार कर आणि जा इथून, परत कधीच तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तिची खूप चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मामा बोलतो, लावण्या अगं हे सर्व करायची गरज काय होती? अगं जरा तरी विचार कर लावण्या. तेव्हा लगेच लावण्या बोलते, मामा तुम्हाला हे सर्व चुकीचं वाटतच असेल, पण माझ्या ठिकाणी राहून विचार करा ना, मला सुद्धा त्रासच होतोय. तेव्हा लगेच मामा बोलतो, बस कर, अगं तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. लावण्या आताच्या आता चालती पड. त्यावेळेला ईश्वरी लावण्याला जोरात धक्का मारते आणि त्यावेळेला लावण्या बाहेर पडलेली असते. सगळा स्टाफ लावण्यावरती हसत असतो. ते बघून लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या मोठ्याने बोलते, तू जे काही केलंस ना ईश्वरी त्याची शिक्षा तुला भोगावी लागेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, लावण्या तोंडाला आवर घाल, तू माझ्या बायकोशी बोलतेस एवढं लक्षात ठेव आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. लावण्या तुझं जे काही चालू आहे ना ते बंद कर, कारण तुझ्या या गोष्टी मला कधीच सहन होणार नाहीत. तेव्हा मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, काय आहे ना लावण्या, मी तुला घाबरत नाही आणि कधीच घाबरणार नाही. तुझ्यासारख्या मुलीशी तर बोलायची माझी इच्छाच नाही आहे.
आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता हा विषयच सोडायचा आणि कायमचं इथून निघून जायचं. परत कधीच सात्विका कंपनीमध्ये तू जॉईंट व्हायचं नाहीस, पायसुद्धा ठेवायचा नाहीयेस. तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर हे सगळं चुकीचं होतंय, हे जेव्हा माझ्या मम्माला कळेल ना तेव्हा तुझं काही खरं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मॅडमना काय सांगायचं आणि काय नाही हे मी बघेल. लावण्या, तुझं वागणं चुकलं हे तू लक्षातच घेत नाहीयेस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. आता मात्र मी तुला सोडत नाहीये. तेव्हा मात्र लगेच लावण्या तिथून चिडून निघून गेलेली असते आणि त्याच वेळेला मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर चला आपल्याला निघायला पाहिजे. अर्णव सर आपल्याला या विषयावर बोलून चालणार नाही आणि तसंही हे आता विषयच बंद करा. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली अर्णवला बोलते, अर्णव मला कळतंय जे काही चालू आहे ते चुकीचंच होतं आणि खरं सांगू का मला समजतंय आता लावण्याने जे काही केलं ते चुकीचं केलं, पण तिला मात्र त्याची जाणीवच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तर तिचा खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगूच शकत नाही. आता मला कसं बोलावं तेच कळत नाहीये, पण आता सगळं काही संपल्याच जमाय एवढं मात्र नक्की. तेवढ्यात मामी लगेच बोलते, अरे अर्णव पण एवढं सगळं करायची गरज काय होती? अरे तिला समजून घ्यायचं होतंस ना. अर्णव तू जर का तिला समजून घेतलं असतंस तर बरं झालं असतं, असं का वागतेस? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, मामी मला कळतंय तुमच्या मनात काय चालू आहे ते, पण तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा यापुढे या घरात कधीच लावण्याला स्थान नाही आणि लावण्या या घरात कधीच येणार नाही. तेव्हा मामी बोलते, हे ठरवणारी तू कोण? तुला कुणी तो अधिकार दिला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी दिला तिला अधिकार. मामी तू असं कसं काय बोलू शकतेस? ईश्वरी या घरची सून आहे आणि तू तिच्याबद्दल असं बोलतेस? तेव्हा लगेच मामी बोलते, बस अर्णव, ईश्वरी या घरची सून आहे म्हणून तू एक गोष्ट विसरू नकोस. अर लावण्याच्या बाबतीत काय काय घडलं हे तुला चांगलंच माहिती आहे. तरी सुद्धा जर का तू असा विचार करणार असशील तर मला तुझा खरंच राग येतोय अर्णव. अर्णव प्लीज गोष्टी थांबव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, गोष्टी थांबवू मामी? म्हणजे काय करू तूच सांग ना. म्हणजे लावण्याला पुन्हा एकदा ऑफिसमध्ये बोलावू? तेव्हा मामी बोलते, मी तसं बोलतच नाहीये.
लावण्याची जर का चूक आहे तर तिला माफ नाही केलं पाहिजे. पण अर्णव, तू जरा समजून घे, लावण्या असं का वागली? तेव्हा ईश्वरी बोलते, ते काही आम्हाला माहिती नाही लावण्या मॅडम अशा का वागल्या त्या, पण लावण्या या घरची अजिबात पायरी चढणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, अगदी बरोबर बोललीस मिस इंदोर, काही झालं तरी लावण्या या घरची पायरी चढणार नाही. तेव्हा मात्र ला ईश्व वल्लरीला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मामा बोलतो, वल्लरी तुझं काय जातंय, तू गप्प बस ना, अगं तू का मध्ये मध्ये बोलतेस, जे काही आहे ते ती दोघं बघतील ना, आणि तसंही ही ऑफिसमधली भांडणं आहेत भांडणं आहेत, तू नको याच्यामध्ये पडूस. तेव्हा वल्लरी बोलते, ते काही असलं तरी लावण्या या घरात येणार म्हणजे येणारच. तेव्हा ईश्वरी बोलते, मामी तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का, की मामी तुम्हाला सुद्धा लावण्याला या गोष्टींमध्ये साथ द्यायची होती, की तुमची सुद्धा साथ आहे? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, ईश्वरी उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस, तू काय बोलतेस कळतंय का? ईश्वरी अशाने तू माझ्यावरती आरोप करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी काही आरोप करत नाहीये, मी जे खरं आहे तेच बोलतेय, आणि तुम्ही आता प्लीज जरा शांत बसा, कारण काही झालं तरी लावण्या या घरात येणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव ईश्वरीचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.